कित्तूर कित्तूर म्हणजे राणी चेन्नम्माचे गाव. बऱ्याच वर्षांपासून या गावाला भेट द्यायची, तिथला इतिहास जाणून घ्यायचा अशी इच्छा माझ्या मनामध्ये होती. मध्यंतरी बेळगावला गेले असताना राणी चेन्नम्माचा पुतळा बघितला आणि मग मात्र कित्तूरला ताबडतोब भेट देण्याचं ठरवलं. हीच गोष्ट ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनीच्या विरोधात राणी चेन्नम्माने केलेल्या युद्धावरून सिद्ध होते की अठराशे सत्तावन्नचा उठाव हा भारताला स्वातंत्र्य मिळण्याच्या दृष्टीने पहिले पाऊल समजले जाते, हे खरं. परंतु त्याच्याही पूर्वी अठराशे चोवीस साली ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनी विरुद्ध युद्ध करण्याची हिंमत याच राणी चेन्नम्माने दाखवली होती. काळ्या बेसाल्टमध्ये बांधलेला हा किल्ला आत्ता सध्या तरी अतिशय पडझड झालेल्या अवस्थेत आहे. मुख्य दरवाजातून आत येताच समोर एक मोठा स्तंभ दिसतो. त्या स्तंभावर त्या राज्याची त्या काळची प्रतीकं दिसतात. सूर्य, चंद्र, बैल आणि तलवार ही चिन्ह त्यावर कोरलेली आहेत. थोडं पुढे जाताच आपलं लक्ष वेधून घेतात ते म्हणजे अनेक उंच आणि सुशोभित केलेले खांब. हे सुशोभित खांब म्हणजे त्या द्वारमंडपाचे आधारस्तंभच. राजवाड्यात एक मोठी किचन गार्डन सुद्धा आहे बरं का. किल्ल्याच्या आवारात एक टेहळणी बुरुज दिसतो. या राजवंशातील अल्लप्पा गोडा सरदेसाई या पाचव्या राजांनी हा किल्ला बांधला. मूळ रचना ही तीन मजली होती. पडझड झालेल्या वाड्यामध्ये नक्की कुठे कुठली खोली होती हे समजण्यासाठी इथे नावाचे बोर्ड लावलेले आहे. इथे अनेक विश्रांती कक्ष, पूजा कक्ष, स्टोअर रूम, स्वयंपाकघर, डायनिंग हॉल अशा अनेक खोल्या आहेत. इथे एक ध्रुवतारा निरीक्षण कक्ष आहे. या किल्ल्याच्या आवारामध्ये एक म्युझियम सुद्धा आहे. इतिहासाची साक्ष देणाऱ्या अनेक सुंदर गोष्टी इथे पाहायला मिळतात. आजही कित्तूर हे चेन्नम्मा राणीच्याच नावाने ओळखले जाते. ती राणी जिने बलाढ्य अशा ब्रिटिश सैन्याशी लढण्याचा निर्णय घेतला. एखाद्या महिषासुरमर्दिनीप्रमाणे ती आपल्या हक्कांसाठी पेटून उठली आणि स्वातंत्र्य सैनिकांसाठी एक महान प्रेरणा बनली. राणी चेन्नम्माचा राजवाडा अशी प्रसिद्धी पावलेल्या त्या वास्तूला कोटी कोटी प्रणाम करून मी त्या वास्तूचा निरोप घेतला.